Bhandara जिल्ह्यातील साकोली येथील भारत सभागृह येथे डॉक्टर सोमदत्त करंजेकर, अध्यक्ष, वैनगंगा बहुउद्देशीय विकास संस्था यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून बक्षीस वितरण, सन्मान सोहळा, फळ वाटप, कामगार सत्कार उपक्रम राबविण्यात आले. याप्रसंगी शिक्षण महर्षी संस्थापक डॉक्टर ब्रह्मानंद करंजेकर अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख उपस्थित अविनाश ब्राह्मणकर, माजी नगर उपाध्यक्ष जगन उईके, देशोन्नती जिल्हा प्रतिनिधी चेतन भैरम, नितीन खेडीकर, मनीष कापगते, रवी परशुरामकर, भावेश कोटांगले, प्रभाकर सपाटे, डी जी रंगारी, देवनाथ रहांगडाले, सरपंच पूजा देशमुख, मीना लांजेवार, आशा शेड्डे, भूमिता धकाते, रेखा भाजीपाले मान्यवर मंचावर उपस्थित होते. यावेळी उत्कृष्ट सजावट उपक्रम राबविणाऱ्या गणेश मंडळांना स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र, रोख रक्कम बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. सरपंच, उपसरपंच, लाडकी बहीण योजना राबविणाऱ्या बंधू भगिनींचा, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, परिचारिका, गणेश मंडळाचे परीक्षकांचा सुद्धा सत्कार करून सन्मानित करण्यात आले. तसेच तिन्ही तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळ वाटप, नगरपरिषद, नगरपंचायतमधील सफाई कामगारांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. चर्मकार बांधवांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. फुटपाथ दुकानदारांना सुद्धा छत्रीचे वाटप करून वाढदिवस मोठ्या थाटामाटात न साजरा करता सेवादिन म्हणून साजरा करण्यात आला. या समारंभाचे प्रास्ताविक डॉक्टर सोमदत्त करंजेकर, सूत्रसंचालन डॉक्टर संजय निंबेकर यांनी केले, तर उपस्थितांचे आभार प्रा. जितेंद्र ठाकूर यांनी मानले. मदन कमाने, राज्य प्रतिनिधी, भंडारा.
तर चांगलं समाज घडेल, चांगलं पिढी घडेल, याच्यात काही वाद नाही. आमची वैनगंगा बहुउद्देशीय विकास संस्था एकोणीसशे एक्क्याण्णव पासून शिक्षणाचं कार्य करत आहे, पण त्यासोबतच सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रम सुद्धा आम्ही राबवत होतो. परंतु गेल्या दोन तीन वर्षापासून सोमदत्तांना अध्यक्ष केल्यानंतर हे सामाजिक कार्य हे जास्त प्रमाणात होत आहे असं विशेष करून मला इथं सांगावं वाटतं. अनेक सामाजिक उपक्रम राबवत आहे आणि ह्या सामाजिक उपक्रमातून ही इतकी लोक एकत्र येतात, जवळ येतात, प्रेम मिळते. आम्हालाही हे नुसतं बक्षीस वितरण नाही, पण तुमचं जे प्रेम मिळते हे जास्त महत्वाचं. आता गणेशोत्सवाच्या निमित्तानं ब्राह्मणकर साहेबांनी एक दोन चांगलं बियाणं रुजवण्याचा एक विषय काढला आणि त्यामुळे मी थोडासा गणेश बाप्पाला वेगळ्या मागण्या करतो. समाजाचा विकास होण्यासाठी राजसत्ता सुद्धा आवश्यक आहे. आम्ही आमच्या संस्थेच्या मार्फत काही काम करू, समाजसेवेचं काम करू, पण व्यापक समाज कार्य करण्यासाठी राजसत्तेची आवश्यकता आहे आणि मग त्याद्वारे मोठी मोठे विकासात्मक काम आपण करू शकतो. पण त्या मानसिकतेचे लोक आले पाहिजे, त्या मानसिकतेचे नाही तर पंचवीस तीस वर्षात नाव घेण्यासारखं एकही काम नाही. हे कोणतं इथे ऍग्रिकल्चर का कॉलेज येणार होतं त्याचा आता पता नाही. फक्त उदाहरण म्हणून सांगतो. आता तुम्ही पत्रकार मंडळी आता ह्या तलावाचं सुशोभीकरणाचं सांगतच आहे, कोणता दर्जा आहे किंवा काय परिस्थिती आहे, पण मी त्याही पलीकडे जाऊन म्हणेन गणपती बाप्पांनी राजकारण्यांना दोन तीन बाबतीत अक्कल द्या.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.